जळगाव जिल्ह्यातील तरुणांचा मतदान जनजागृतीसाठी अनोखा उपक्रम. आपण समाजाचं देणं लागतो या भावनेतून अनेक संवेदनाशील नागरिक सामाजिक कार्य करत असतात. मतदानाचा टक्का वाढवण्यासाठी आणि मतदानाचं महत्त्व सांगण्यासाठी स्वतःच्या खिशातून पैसे खर्च करत जळगाव जिल्ह्यातील पाचोरा येथील काही तरुणांनी एक अनोखं कार्य सुरू केलं आहे. स्वतःच्या कारवरती विविध घोषवाक्य लिहून त्यामध्ये जिल्हाधिकारी कार्यालयाच्या वतीने जनहितार्थ जारी गीताची ध्वनिफीत कारवर वाजवली जात आहे आणि गावोगावी जाऊन मतदान करा याचा प्रचार ही मित्रमंडळी करत आहेत आणि तेही स्वखर्चाने. गाडीचं पेट्रोल, स्वतःचा वेळ देऊन एक समाजात प्रबोधनाचं, जनजागृतीचं काम ही तरुण मंडळी करताना दिसत आहेत. दरवर्षी जवळजवळ तीस ते चाळीस टक्के लोक मतदान करतच नाहीत. या एकेकाच्या मतावर देशाचं भवितव्य आहे हे सांगण्यासाठी ही जनजागृती रॅली आता जवळजवळ शंभराहून अधिक खेड्यापाड्यांपर्यंत पोहोचली आहे. जळगावचे जिल्हाधिकारी आयुष प्रसाद यांनी देखील या उपक्रमाचं कौतुक केलं आहे. नेमकी ही रॅली आहे तरी काय, पाहूयात.
देशासाठी मतदान जागृती रथ ही संकल्पना घेऊन तुम्ही निघाला आहात. या संकल्पनेचं नेमकं मूळ काय आहे, तुम्ही कशी सुरुवात केली आणि कोण कोण सहभागी याबद्दल सविस्तर.
अ, खऱ्या अर्थाने सांगायचं म्हटलं म्हणजे अ, सरांनी आपल्या जळगाव जिल्ह्यामध्ये चौदा एप्रिलपासून आपला जनजागृती रथ चालू आहे आणि याच्यामध्ये जवळपास आमची मित्रमंडळी पकडून, सर वगैरे सगळे पकडून वीस जणांची मंडळी आहे. आता प्रत्येकाचा सहभाग आपला आपला वेगवेगळ्या वेळेनुसार लाभून जातात. आता मी सुद्धा विधीचा विद्यार्थी आहे, दादा पण विधीचा विद्यार्थी आहे आणि कॉलेज करून किंवा जॉब वगैरे करून जसा वेळ मिळतो तसा तसा जनजागृती रथासाठी आम्ही वेळ देतो.
पैशाची उभारणी आपण कशा पद्धतीने करतात, कारण यासाठी तुम्हाला मोठ्या प्रमाणावर फिरस्ती लागते आहे, पेट्रोलचा खर्च आहे, हा कशा पद्धतीने तुम्ही उचलताय?
अ, वास्तविकता पैशांसाठी जे सरांचं मित्रमंडळ आहे किंवा आमचं मित्रमंडळ आहे, आम्ही सर्वांच्या सहभागाने वेगवेगळ्या पद्धतीने आम्ही या रथासाठी मदत करतोय. कोणी पैशाची करतंय तर कोणी डिझेलची, पेट्रोलची किंवा आता आम्ही दोघं जण वेळ देतोय. अशा माध्यमाने प्रत्येकजण आपला आपला वेळ किंवा हे देतोय, महत्त्व देतोय.
तुम्ही काय सांगाल की ही संकल्पना नेमकी कोणाची होती आणि कशी अंमलात आणली गेली?
मित्रमंडळींमध्ये चर्चा करत असताना जेव्हा निवडणूक आयोगाने लोकसभेच्या याच्या इलेक्शनची घोषणा केली त्यावेळेस मित्रमंडळींमध्ये चर्चा झाली की आपण सुद्धा सरकार आणि निवडणूक आयोगाच्या हातात हात घालून आणि त्यांना मदत करण्यासाठी लोकांमध्ये जनजागृती करण्याचा प्रयत्न करूया. तर मग काय करायचं, कोणी सांगितलं की पॅम्पलेट वाटूया, कोणी सांगितलं की आपण कुठंतरी सभा घेऊया. असं करता करता एकमेकांच्या डोक्यामधून अशी आयडिया वाढत गेली आणि मग आपण काहीतरी खर्चाचं कॉन्ट्रीब्युशन करूया, वेळेचं कॉन्ट्रीब्युशन करूया आणि सर्व मिळून आपल्या गावातच कशाला, तर आपल्या तालुक्यातच नव्हे तर आपल्या जिल्ह्यामध्ये शंभर दोनशे तीनशे जेवढे गावांमध्ये जाऊ शकतो तिथं जाऊन गावोगावी शहरांमध्ये गल्लोगल्ली जाऊन लोकांमध्ये मतदान जनजागृती करूया, अशी ती संकल्पना वाढत गेली आणि त्याचं फल म्हणून गेल्या चौदा पंधरा एप्रिलपासून तर आजपर्यंत हे आमचं मतदान जनजागृती रथ गावोगावी फिरतोय आणि आतापर्यंत दीडशे ते दोनशेपेक्षा अधिक गावांमध्ये हा रथ जाऊन मतदान जनजागृती केलेली आहे.
लोकांचा प्रतिसाद तुम्हाला कशा प्रकारचा लाभतोय?
लोकांचा खूप चांगला प्रतिसाद लाभ लाभतो. सुरुवातीला लोकांना असं वाटतं की एखाद्या पक्षाची गाडी आलेली आहे, मग लोक विचारतात की कोणत्या पक्षाची आहे, मग तेव्हा आम्ही सांगतो की हा कुठल्याही पक्षाचा मतदान जनजागृती रथ नाही, तर हा सर्वसामान्य लोकांचा मतदानाचा रथ आहे आणि आम्ही फक्त एवढं आवाहन करण्यासाठी आलेलो आहोत की प्रत्येकाने मतदान करा आणि देशाप्रती आपलं कर्तव्य बजावा याच्यासाठी आलो आहोत. तर हे ऐकल्यानंतर आणि जी ऑडिओ क्लिप आहे माननीय जिल्हाधिकारी साहेबांच्या कार्यालयामार्फत जी मिळालेली आहे मतदान जनजागृतीचं गीत, ती जेव्हा लोक ऐकतात आणि रंगीबेरंगी घोषवाक्यांनी सुसज्ज असा हा रथ जेव्हा बघतात तर लोकांमध्ये खरोखर प्रचंड उत्साह संचारतो आणि लोकांचा खूप चांगला प्रतिसाद मिळतो. लोक जवळ येतात, स्वतःहून जवळ येतात, स्वतःहून चौकशी करतात आणि स्वतःहून चांगल्या पद्धतीने प्रतिसाद देतात.
ही सगळी गाडी सजवताना ही गाडी कोणाची आहे आणि कशा पद्धतीने ती आपण सजवली गेली?
हा मित्रमंडळींमार्फत एक चाललेला उपक्रम आहे. जसं काही मित्रमंडळांमार्फत एखादा सण होतो, एखाद्या रॅली निघते, एखादा उत्सव होतो, तसं हा आमच्या मित्रमंडळींमार्फत, ज्या मित्रमंडळींमध्ये मी स्वतः रावसाहेब राऊळ, माझे विधी विद्यालयाचे मी सहकारी मित्र विद्यार्थी, तसेच आमच्या गाव नगरदेवळा या गावामधील काही शेतकरी आहेत, काही छोटे मोठे व्यावसायिक आहेत, अशा पंधरा ते वीस मित्रांच्या सहकार्याने कुणाचा पैसा आहे, कुणाचा वाहन आहे, कुणाकडून वेळ दिला जातो आहे, कुणाकडून डिझेलसाठी खर्च केला जातो आहे, अशा पद्धतीने हे जनजागृती मिशन गेल्या वीस बावीस चोवीस दिवसापासून यशस्वीपणे चालू आहे आणि येत्या बारा ते तेरा मे पर्यंत ते गावोगावी फिरणार आहे.
लोकांना कशा पद्धतीने तुम्ही पटवून देतात की मतदान करायला हवं म्हणून?
सर्वप्रथम गावामध्ये प्रवेश करताना आमच्या गाडीवरचा जो भोंगा आहे, ध्वनी प्रक्षेपक स्पीकर, तो वाच वाजतो आणि त्याच्यामध्ये जे सु अतिशय सुश्राव्य असं संगीत आणि गीत आहे ते गीत ऐकून लोक आमच्याकडे बघतात. पुन्हा आमचा जो रथ आहे तो रंगीबेरंगी आहे, सुंदर असे घोषवाक्य आहेत, लोक स्वतः आकर्षित होतात. आणि मग चौकामध्ये आम्ही जातो, जिथं गल्ली आहे किंवा जिथं लोक जमा होऊ शकतात अशा ठिकाणी जातो. लोक स्वतःहून जमा होतात आमच्याकडे किंवा आम्ही लोकांना आवाज देऊन एकत्र करतो आणि आम्ही लोकांना समजून सांगतो की जगातला सगळ्यात मोठा लोकसंख्येचा देश आहे, आकारमानाने मोठा देश आहे आणि यशस्वी अशी संसदीय लोकशाही आपल्या देशामध्ये आहे आणि या लोकशाहीला आपल्याला अजून यशस्वी करायचं आहे. आजपर्यंत आपण चांगल्या लोकशाहीचे फळं आपण भोगलेली आहेत, आपल्या भावी पिढ्यांना सुद्धा चांगल्या लोकशाहीचे फळं आपल्याला द्यायची आहेत आणि म्हणून सर्वांनी मतदान करणं गरजेचं आहे, तरच आपली लोकशाही चांगली राहील, यशस्वी राहील आणि आपला देश महान राहील. अशा पद्धतीने आम्ही लोकांना समजून सांगतो. आणि अतिशय साधी गोष्ट आहे, निष्पक्षपणे आम्ही जेव्हा सांगतो आणि स्वखर्चातून स्वखर्चातून आणि स्वयंप्रेरणेने काही मंडळी हे काम करतायत, लोकांना जेव्हा समजतं तर ते लोकांचा उत्साह द्विगुणित होतो आणि लोक आमचं स्वागत करतात, कौतुकच करतात.
आयुष प्रसाद यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक निवडणूक अधिकारी प्रमोद हिले यांच्या संकल्पनेतून कवी मनोहर आंधळे रचित, गायिका प्राजक्ता केदार, नायब तहसीलदार यांनी गायलेले मतदार जागृती गीत आपल्यासमोर सादर करीत आहोत. लोकशाहीचा देश हिताचा पाया कणखर करू चला, हक्क आपला मतदानाचा धर्म पक्का धरू चला. चला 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 हो मतदान करू चला.